सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये विटा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय येथे कार्यरत असलेले गाडी चालक म्हणून पोलीस कॉन्स्टेबल धोंडीबा बबन वागतकर, वय वर्ष 27, नेमणूक हायवे पेट्रोलिंग क्रमांक 4 पोलीस गाडीतून विटा सांगली रोडवरील मायक्का नगर या रोडवर पेट्रोलिंग करीत असताना विटा सांगली रोडवरील मायक्का नगर या परिसरात पोलीस गाडी घेऊन आल्यानंतर तेथे सार्वजनिक ठिकाणच्या रस्त्यावर संशयित आरोपी अक्षय सुनील धुमाळ, वय वर्ष 21, राहणार विटा मायक्का नगर, हा रस्त्याच्या मधोमध उभा राहून जोरजोराने आरडाओरड करीत होता. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल धोंडीबा वागतकर यांनी त्या तरुणास रस्त्याच्या मधोमध उभा राहू नको, एखादे वाहन आपणास धडकेल अथवा एखादी दुर्घटना घडेल असे समजावून सांगत असताना तो तरुण पोलीस हेड कॉन्स्टेबल यांना तुमचा काय संबंध नाही, तुम्ही मला काही सांगायचं नाही असं म्हणून गाडीवर जोराजोरात हाताने मारण्यास सुरुवात केली. त्याचवेळी चालक पोलीस कॉन्स्टेबल धोंडीबा वागतकर यांच्या अंगावर मारण्यास धावून सदर पोलीस कॉन्स्टेबल यांच्या कॉलरला धरून हाताने धक्काबुक्की करून अंगाशी झोंबाझोंबी केली. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल यांनी आमच्या अंगाजवळ येऊ नको असं सांगत असताना आरोपी अक्षय धुमाळ पुन्हा मोठमोठ्याने आरडाओरड करत शिवीगाळ करून मला घेऊन गेलात तर तुम्हाला ठेवणार नाही अशी धमकी आहे देत होता. तर या घडलेल्या प्रकरणासंदर्भात व पोलीस प्रशासन शासकीय कामांमध्ये अडथळा निर्माण केल्याने पोलीस कॉन्स्टेबल धोंडीबा बबन वागतकर यांनी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे.